नवीन विडी घरकुल परिसरात आज नरसया आडाम मास्तर यांच्या जाहीर सभेचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती सभास्थळी फलक घोषणाबाजी आणि समर्थकांच्या उत्साहामुळे वातावरण भारावून गेले होते आपल्या भाषणात नरसया आडाम मास्तर यांनी सामाजिक प्रश्न विकासकामे युवकांचे प्रश्न तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणींवर स्पष्ट भूमिका मांडली जनतेचा विश्वास हाच माझा खरा आधार आहे सर्वांना सोबत घेऊन विकासाचा मार्ग चालायचा आहे असे ठाम मत त्यांनी व्यक्त केले त्यांच्या भाषणाला उपस्थितांकडून जोरदार टाळ्यांचा कडकडाट मिळाला सभेदरम्यान स्थानिक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला

你刚才拿了。<Yeah. S 1>